Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये कव्हर करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. ओके, आणि मित्रांनो, या ज्या सर्व चालू घडामोडी आहेत, या सर्व जे Current Affairs आहेत ते आपण वन लाईनर स्वरूपात अभ्यासणार आहे, त्यामुळे कमी वेळात जास्त इन्फॉर्मेशन तुमच्याजवळ पोहोचणार आहे. पहा, I am F सल्लागार परिषदेत कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहा, टाटा सन्सचे chairman N Chandrasekaran. Okay, N Chandrasekaran यांची I am F सल्लागार परिषदेत नियुक्ती करण्यात आली. ते टाटा सन्सचे चेअरमन असून जागतिक आर्थिक धोरण ठरवण्यात भारताचा प्रभाव वाढवणार वाढण्यावर ते लक्ष केंद्रित करणार आहेत. ओके, युरोपियन स्पेस एजन्सीने कोणते अंतराळ मिशन बंद करण्याची घोषणा केली? जी ए I A mission बंद करण्याची घोषणा केली. ओके, आकाशगंगेचा त्रिमितीय नकाशा तयार करणारे हे मिशन यशस्वी झाले होते आणि त्यामुळे आता ते बंद करण्यात आले. ओके, हरियाणामध्ये मनरेगा अंतर्गत रोज मजुरी किती करण्यात आली? तर ती चारशे रुपये रोज करण्यात आली आहे. ओके, देशातील सर्वाधिक मजुरी ही ठरलेली आहे असून आणि ग्रामीण कामगारांना याचा मोठा फायदा होणार आहे. ओके, त्यानंतर अनुसूचित जमातींसाठी कोणता सांस्कृतिक कार्यक्रम अलीकडेच आयोजित केला गेला? तर आपली परंपरा आपला वारसा. ओके, तर एस टी समुदायाच्या कला संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारत आणि थायलंड यांच्यात किती करार झाले? पहा, भारत आणि थायलंड यांच्यात सहा करार झालेत. ओके, यामध्ये समृद्धी समुद्री करार आहे, सहकार समुद्री सहकार्य, ओके, हस्तकला व हातमाग क्षेत्रांचा समावेश आहे. ओके, कोणत्या देशाने I C C आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला? तर तो देश आहे हंगेरी. ओके, हंगेरीने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय I C C मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. ओके, त्यानंतर फ्रेम टू अंतराळ मोहीम कोणत्या संस्थेने लॉन्च केली? स्पेसएक्सने फ्रेम टू अंतराळ मोहीम लॉन्च केली. ओके, यामध्ये चार अंतराळवीरांसह ही जी मोहीम आहे ती लॉन्च करण्यात आली होती आणि ही खाजगी मोहीम अंतराळ क्षेत्रात एक नवा टप्पा गाठते आणि ध्रुव टू ध्रुव असा प्रवास हिने कंप्लीट केलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, सेना कमांडर परिषद दोन हजार पंचवीस कुठे पार पडली? नवी दिल्ली येथे. लष्कराच्या धोरणांवर चर्चा करणारी ही महत्त्वाची वार्षिक परिषद आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारताच्या सेवा क्षेत्राचे जी डी पीमध्ये योगदान किती झाले आहे? पंचावन्न टक्के. Okay, I T, health, finance अशा क्षेत्रांमुळे भारताचे सेवा क्षेत्र मजबूत झालेले आहे. जागतिक ड्रोन आयातीत भारताचा वाटा किती आहे? बावीस टक्के. ओके, जागतिक ड्रोन आयातीत भारताचा वाटा आहे बावीस टक्के. त्यानंतर युनायटेड नेशन्सच्या अंदाजानुसार दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताची किती लोकसंख्या शहरी भागात राहणार आहे? तर पन्नास टक्केपेक्षा जास्त. ओके, युएन युएनच्या युनायटेड नेशनच्या अंदाजानुसार कधीपर्यंत? दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत. ओके, नागरीकरण झपाट्याने होत असल्याने शहरी विकास योजनांची आवश्यकता वाढणार आहे त्यामुळे. ओके, त्रिभुवन सहकारी विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होणार आहे? गुजरात राज्यात त्रिभुवन सहकारी विद्यापीठ स्थापन होणार आहे. आनंद येथे स्थापन होणार आहे हे विद्यापीठ सहकारी चळवळीचे जनक त्रिभुवनदास पटेल यांच्या नावाने आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, N A F L D तपासणी मोहीम राबवणारे झारखंडमधील पहिला जिल्हा कोणता आहे? तर तो जिल्हा आहे रांची. ओके, यकृतातील चरबी संबंधित रोगासाठी ही विशेष मोहीम आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, आशिया कप हॉकी दोन हजार पंचवीसचे यजमानपद कोणत्या राज्याला मिळालेले आहे? पहा, आशिया कप हॉकी दोन हजार पंचवीसचे यजमानपद बिहार या राज्याला मिळालेले आहे आणि बिहारच्या राजगीर येथे एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान ही स्पर्धा होणार आहे. ओके, त्यानंतर राष्ट्रीय सागरी दिवस भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पाच एप्रिलला. ओके, एस एस लॉयल्टी जहाजाच्या ऐतिहासिक प्रवासा प्रवासाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. ओके, त्यानंतर कॅर्टोसॅट तीन हा कोणत्या प्रकारचा उपग्रह आहे? हा पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे. ओके, म्यानमारमधील भूकंपानंतर नुकसान मोजण्यासाठी वापरण्यात आलेला हा उपक्रम आहे कार्टोसॅट थ्री. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, एन एफ एल डी आपण पाहिलं, हे सर्व प्रश्न आपण पाहिले, रिपीट झालेले. त्यानंतर पुढे पाहूया, वर्ल्ड सोशल सिक्युरिटी रिपोर्टनुसार भारताचे सामाजिक सुरक्षा कव्हरेज वर्ष दोन हजार चोवीस मध्ये किती टक्के झाले होते? अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के. Okay, forty eight point eight percent झाले होते. त्यानंतर अलीकडेच कोणत्या प्रिंट डिझाईनला जी I tag मिळालेला आहे? तर अहमदाबादची सौदागरी ब्लॉक प्रिंट या प्रिंट डिझाईनला जी I tag मिळालेला आहे. अलीकडेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बिहारमध्ये किती कोटी रुपयांचा विकास प्रकल्प उद्घाटित केला? आठशे कोटी रुपयांहून अधिक. पहा, आता बिहारचा, गुजरात नंतर आता बिहारचा विकास व्हायला सुरुवात झालेली आहे, सत्तेमध्ये बसलेले आहेत, आठशे कोटी रुपयांहून अधिक. ओके, राष्ट्रीय तांत्रिक वस्त्र अभियान याने वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये किती वर्ष पूर्ण केलेत? पाच वर्ष पूर्ण केलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, अलीकडेच कोणत्या राज्यात सरहुल महोत्सव साजरा करण्यात आला? झारखंड या राज्यात सरहुल महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. ओडिसा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एक एप्रिलला ओडिसा स्थापना दिवस साजरा केला जातो. अलीकडेच ओडिसा सरकारने कोणती गृहनिर्माण योजना सुरू केली? अंत्योदय गृह योजना ही ओडिसा सरकारने सुरू केलेली आहे. अलीकडेच तेलंगणाने दोन जलविद्युत प्रकल्पांसाठी कोणत्या राज्यासोबत सामंजस्य करार केला? हिमाचल प्रदेश राज्यासोबत सामंजस्य करार केलेला आहे. त्यानंतर पुढे पाहूया, आंतरराष्ट्रीय शून्य अपशिष्ट दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तीस मार्चला आंतरराष्ट्रीय शून्य अपशिष्ट दिवस साजरा केला जातो. सोर्सेक्स इंडिया दोन हजार पंचवीसचे उद्घाटन अलीकडेच कोठे झाले? नवी दिल्ली येथे सोर्सेक्स इंडिया दोन हजार पंचवीसचे उद्घाटन झालेलं आहे. भगीरथ ॲप कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केले? उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याने भगीरथ ॲप लॉन्च केलेला आहे. भारत रशिया नौदल सराव इंद्र याचे चौदावे संस्करण कोठे आयोजित करण्यात आले? चेन्नई येथे. चेन्नई येथे भारत रशिया नौदल सराव इंद्रचे चौदावे संस्करण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे पाहूया, अलीकडेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती टक्के वाढ करण्यात आली? दोन टक्के. खूपच कमी वाढ आहे ही, दोन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. आजपर्यंत कधी झाली नव्हती अशी, तीन टक्केच्या वरच असायची. पर्यावरण दोन हजार पंचवीस राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? नवी दिल्ली येथे. ओके. त्यानंतर म्यानमार भूकंपानंतर भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? म्यानमार भूकंपानंतर भारताने ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले. Okay. H A D R framework अंतर्गत मदत केली आणि भूकंपाची तीव्रता किती होती? सात पॉईंट सात रिश्टर होती. आणि सी वन थर्टी जे आणि आणि नौदल यासाठी गेलं होतं. ओके. त्यानंतर स्कारबरो शोल कोणत्या समुद्रात स्थित आहे? स्कारबरो शोल दक्षिण चीन समुद्र, साऊथ चायना सी मध्ये आहे. ओके. चीन व फिलिपिन्स यांच्यात वाद आहे आणि चीनने एच सिक्स बॉम्बर्स तैनात केलेला आहे इथे. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, सहाव्या बिमस्टेक परिषदेचे यजमानपद कोणाकडे आहे? थायलंडकडे आहे सहाव्या बिमस्टेक परिषदेचे यजमानपद. ओके. आणि हे कुठे आहे? तर याची संकल्पना काय आहे? बिम समृद्ध, सक्षम आणि खुला. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, पर्म अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुडीचे लोकार्पण कोणत्या देशाने केले? पर्म पाणबुडीचे लोकार्पण रशियाने केलेले. यासन श्रेणीतील चौथी पिढीतील ही पाणबुडी आहे. झिरकॉन क्षेपणास्त्राने ही सुसज्ज आहे. Okay. Hurun global rich list दोन हजार पंचवीस नुसार देशातील दोनशे चौऱ्याऐंशी अब्जाधीशां संपत्ती जी डी पीच्या किती टक्के झाली आहे? तर ती तेहतीस टक्के झालेली आहे. ओके. केंद्र सरकारच्या प्रोत्साहन योजनेअंतर्गत अलीकडेच किती अन्न प्रक्रिया युनिट्स नोंदणीकृत केलेले आहे गेले आहेत? बेचाळीस हजार आठशे. त्यानंतर पुढे पाहूया, अलीकडेच कोणत्या राज्याने पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी एक ॲप लॉन्च केले? पश्चिम बंगाल सरकार सरकारने. ओके. अलीकडेच संसदेत आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मंजूर करण्यात आले. हे मूळतः कोणत्या वर्षी लागू करण्यात आले होते? दोन हजार पाच मध्ये हे लागू करण्यात आलं होतं. ओके. भारतातील कापड आणि वस्त्र उद्योगाचा जी डी पी मध्ये किती टक्के वाटा आहे? दोन पॉईंट तीन टक्के वाटा आहे. कोणत्या देशाने अलीकडेच फेसबुकवरील बनावट बातम्या मर्यादित करण्यासाठी त्यावर निर्बंध लावले आहेत? Papua New Guinea. Okay, Papua New Guinea देशाने. पुढे पाहूया, अलीकडेच भारताच्या कोणत्या किनाऱ्यावरून V L S R S R S A चे यशस्वी परीक्षण करण्यात आले? ओडिसा. ओके. अलीकडेच कोणती स्टील कंपनी जगातील सर्वात मौल्यवान स्टील कंपनी बनली आहे? J S W steel company. Okay. त्यानंतर केंद्र सरकारने इलेक्ट्रॉनिक्स घटक निर्मितीस प्रोत्साहन देण्यासाठी किती निधीच्या योजनेला मंजुरी दिली? तर बावीस हजार नऊशे एकोणीस कोटीच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. ओके. अमेरिकेच्या सरकारने अलीकडेच कोणत्या देशाच्या नागरिकांना निर्वासित करण्याची परवानगी मागितली आहे? व्हेनेझुएलाच्या नागरिकांना. पुढे पाहूया, सेबीने सोशल स्टॉक एक्सचेंजवरील किमान गुंतवणूक रक्कम दहा हजार वरून किती कमी केली आहे? एक हजार इतकी कमी केलेली आहे. ओके. केंद्र सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मनरेगा अंतर्गत मजुरीमध्ये किती टक्के वाढ केली? दोन ते सात टक्के. ओके. दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारने किती किलोमीटर राष्ट्रीय महामार्गांचे बांधकाम पूर्ण केलेले आहे? पाच हजार सहाशे चौदा किलोमीटर राष्ट्रीय महामार्गांचे बांधकाम पूर्ण केलेले आहे. रोड इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने ही मोठी उपलब्धी आहे आणि यामुळे देशभर वाहतुकीस चालना मिळणार आहे. ओके. शनीचे एकशे अठ्ठावीस नवीन उपग्रह कोणी शोधले? तैवानचे खगोलशास्त्रज्ञ यांनी शोधले. शनीभोवती सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह बनलाय. ओके. यामुळे अंतराळात अभ्यासात नवे दालन खुलं झालेले. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, शर्ली बोचवे यांनी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या पदाचा कार्यभार स्वीकारला? तर कॉमनवेल्थच्या सातव्या महासचिव पदाचा त्यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यानंतर कॉमनवेल्थचे मुख्यालय कोठे आहे? लंडन येथे आहे कॉमनवेल्थचे मुख्यालय. त्यानंतर कॉमनवेल्थची स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे एकतीसमध्ये आणि आधुनिक स्वरूप एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये मिळालं होतं. कॉमनवेल्थचे सध्या किती सदस्य देश आहेत? छप्पन सदस्य देश आहेत. पुढे पाहूया. वंदना कटारिया यांनी अलीकडेच कोणत्या खेळाडू खेळातून निवृत्ती घेतली? त्या आंतरराष्ट्रीय हॉकी खेळातून निवृत्ती घेतलेली त्यांनी. वंदना कटारिया यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर किती सामने खेळले? तीनशे वीस पेक्षा अधिक सामने खेळले. वंदना कटारिया यांनी एकूण किती गोल केले? एकशे अठ्ठावन्न गोल केलेले आहेत. त्यानंतर वंदना कटारिया कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक सामने खेळणाऱ्या भारतीय महिला खेळाडू ठरल्या? महिला हॉकी. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. इंद्रा दोन हजार पंचवीस हा भारत आणि रशियामधील कितव्यांदा होणारा नौदल सराव आहे? चौदावा आपण पाहिलं. इंद्रा दोन हजार पंचवीस सराव कोणत्या कालावधीत पार पडला? अठ्ठावीस मार्च ते दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान पार पडला. इंद्रा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे झाले? चेन्नई येथे. आणि इंद्र वीस दोन हजार पंचवीस सरावाचा मुख्य उद्देश काय आहे? तर भारत रशिया संरक्षण सहकार्य मजबूत करणे. त्यानंतर पुढे पाहूया. टायगर ट्रम्प दोन हजार पंचवीस सरावाचे चौथे संस्करण कोठे पार पडले? विशाखापट्टणम येथे. ओके. त्यानंतर टायगर ट्रम्प मध्ये कोणते दोन देश सहभागी आहेत? भारत आणि अमेरिका हे दोन देश त्यामध्ये सहभागी आहेत. त्यानंतर टायगर ट्रम्पचे वैशिष्ट्य काय आहे? तर हे भारत अमेरिकेतील एकमेव त्रिसेवा सराव, म्हणजे ज्यामध्ये आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही हे तिन्ही सैन्यदल सभा सहभाग घेतात. ओके. इनियोचोस हा द्विवार्षिक बहुराष्ट्रीय हवाई सराव कोणत्या देशात होतो? ग्रीसमध्ये होतो. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. करीपुंजा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? केरळ. Okay. Karipuzha Wildlife Sanctuary is located in Kerala. Okay. Education and Nutrition Learn to Eat Well हा अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला? युनेस्कोने. Education and Nutrition Learn to Eat Well. Okay. The report was related by U N E S release by UNESCO. Parbati दोन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेशमध्ये आहे परबती दोन हा जलविद्युत प्रकल्प, हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट. ओके. त्यानंतर सरहुल महोत्सव मुख्यतः कोणत्या राज्यात साजरा केला जातो? झारखंडमध्ये. Sarhul festival is mainly celebrated in Jharkhand. पुढे पाहूया.
हर खेत व्यस्त स्वस्थ खेत अभियान कोणत्या राज्याने सुरू केले? हरियाणाने. Okay, Haryana launch the Har Khet स्व Swasth Khet campaign to improve soil health and promote sustainable farming. त्यानंतर ओ एन जी सी आणि टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी यांच्यातील करार कोणत्या तंत्रज्ञानावर केंद्रित आहे? बॅटरी ऊर्जा संचय प्रणाली. Okay, battery energy storage system. O N G C आणि टाटा पॉवर यांच्यातील हा ओ एम ओ यू आहे. Okay, I am a soldier wife हे पुस्तक कोणी लिहिले आले आहे? गीतिका लिडर यांनी. The book was written by Gitika Liddar, wife of Brigadier L S Lidder. Okay, त्यानंतर भारताने फिफा विंडो सामन्यांचे आयोजन कोणत्या शहरात केले? शिलाँग. ओके, भारताने फिफा सामन्यांचे आयोजन शिलाँग शहरात केले. Shillong hosted India's FIFA window matches. Okay, पुढे पाहूया. टाटा एलेक्सी व गरुड एरोस्पेस यांची भागीदारी कशासाठी आहे? स्वदेशी ड्रोन डिझाईन व अभियांत्रिकीसाठी. ओके, त्यानंतर कॅनरा बँकेचे मुख्य अर्थतज्ञ कोण झाले? डॉक्टर माधवन कुट्टीजी. Doctor Madhavan Kuttiji was appointed as Canara Bank chief economist. श्रीलंकेत जातक कथा कोणत्या भाषेत अनुवादित करण्यात आल्या? सिंहली. Jataka Tales were translated into Sinhala and launched in Sri Lanka. Okay, Indian Oil व A D N O C U A E यांचा एल एन जी करार किती वर्षांचा आहे? चौदा वर्षांचा आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. जलीय प्राणी रोग या विषयावरील परिसंवादाचे उद्घाटन कोणी केले? George Kurian. Okay, George Kurian हे युनियन मिनिस्टर आहेत आणि त्यांनी जलीय प्राणी रोग या विषयावरील परिसंवादाचे उद्घाटन केलेलं आहे. Global best M government award दोन हजार पंचवीस सुवर्णपदक कोणाला मिळाले? जैन अहमद समदानी व फरिया जुबेर यांना मिळाले. पुढे पाहूया. कर्नाटक सरकार व सिक्की यांच्यात करार कशासाठी झाला? व्यापार सहयोगासाठी. Okay, SICCI Swiss Indian Chamber of Commerce. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार नोटांचे किती टक्के प्रमाण बँकिंग प्रणालीत परत आले आहे? सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के. Okay, around ninety eight percent of two thousand notes have return to the banking system as of April two thousand twenty five. पुढे पाहूया. अलीकडेच कोणत्या उच्च न्यायालयाने पाचशे ब्याऐंशी न्यायिक अधिकाऱ्यांची बदली केली आहे? इलाहाबाद उच्च न्यायालयाने. ओके, इलाहा Allahabad High Court transferred Five hundred eighty two judicial officers recently. Frame two हे स्पेस मिशन कोणत्या संस्थेने लॉन्च केले? SpaceX launch the Frame two mission. Okay. भारतात सागरमाला स्टार्टअप इनोव्हेशन कशासाठी सुरू करण्यात आले? सागरी क्षेत्रातील नवकल्पना आणि उद्योजकतांना प्रोत्साहन देणे, to promote innovation and entrepreneurship in India's maritime sector. Okay. Kumbakonam पानाला नुकताच टॅग प्रदान करण्यात आला आहे, तो कोणता आहे? तर ज भौगोलिक संकेत. ओके, जी I tag देण्यात आलेला आहे. Kumbakonam betel leaf received the geographical indication G I tag. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताच्या संरक्षण निर्यातीमध्ये किती वाढ अपेक्षित आहे? सुमारे बारा टक्के. Okay, India's defence exports expected to rise by around twelve percent in financial year two thousand twenty four to two thousand twenty five. Telangana सरकारने रेशन दुकानांद्वारे कोणती योजना सुरू केली आहे? गरिबांसाठी मोफत उत्तम तांदूळ वितरण योजना सुरू केलेली आहे. कोणी? तेलंगणा सरकारने. त्यानंतर मिझोरममध्ये कोणते स्वच्छता अभियान सुरू करण्यात आले आहे? हना तलांगुपाई. ओके, हना तलांगुपाई cleanliness campaign launched in Mizoram. जागतिक ऑटिझम जागरूकता दिन कधी साजरा केला जातो? दोन एप्रिलला वर्ल्ड ऑटिझम अवेअरनेस डे साजरा केला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पाहिलेला प्रश्न आहे, त्रिभुवन सहकारी विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होणार आहे? गुजरात. Tribhuvan Cooperative University to be established in Gujarat. सीबीआयने अलीकडेच आपला कोणतवा कितवा स्थापना दिवस साजरा केला? बासष्टावा. C B I celebrated sixty two second foundation day in New Delhi. Okay, पुदुचेरीमध्ये प्रगत भ्रूण स्थानांतरण तंत्रज्ञानाने काय घडले? पहिल्या वासराचा जन्म. Okay, first calf born in Puducherry using advanced embryo transfer technology. आरबीआयच्या माहितीनुसार आपण पाहिलं दोन हजारच्या सुमारे किती टक्के नोटा बँकिंग प्रणालीत परत आल्या? सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के. पुढे पाहूया. पाहिलेलं इलाहाबाद उच्च न्यायालयाने अलीकडेच पाचशे ब्याऐंशी न्यायिक अधिकाऱ्यांची बदली केलेली आहे. त्यानंतर सागरमाला स्टार्टअप इनोव्हेशन इनिशिएटिव्ह मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झाले. अलीकडेच टोल करात किती टक्के वाढ झाली आहे? चार ते पाच टक्के वाढ झालेली. आता पहा, कुंभकोणम पानाला जी I tag मिळाला, आपण पाहिलं ते तंजावरचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. स्कूल चले हम अभियानाचे उद्घाटन कोणी केले? मोहन यादव मुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशचे, त्यांनी स्कूल चले हम अभियानाचे उद्घाटन केलेले आहे. शालेय शिक्षणासाठी कोणते नवीन पोर्टल सुरू करण्यात आले? शिक्षण portal three point zero. Okay, शालेय शिक्षणासाठी शिक्षण पोर्टल थ्री पॉईंट झिरो सुरू करण्यात आलेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव कोण झाले? निधी तिवारी, I F S officer आहेत.
त्यानंतर हुरून यादी दोन हजार पंचवीस नुसार भारताच्या अब्जाधीशांच्या संख्येत कितवा क्रमांक लागतो? तिसरा. दोनशे चौऱ्याऐंशी अब्जाधीश आपल्या भारतामध्ये आहेत. पुढे पाहूया. पंजाबचे पहिले बिबट्या सफारी गंतव्यस्थान कोणते ठिकाण असणार आहे? झज्जर बचौली वन्यजीव अभयारण्य. त्यानंतर वित्तीय विवरण विश्लेषणासाठी I I T कानपूरने कोणत्या संस्थेसोबत ए I hackathon आयोजित केले? एन एफ आर ए संस्थेसोबत. टायगर ट्रम्प सरावाचे चौथे संस्करण कुठे आयोजित झाले? आपण पाहिले डिटेल, विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे. त्यानंतर हे देखील पाहिले, युनेस्कोच्या शिक्षण आणि पोषण अहवालाचे प्रकाशन कुठे झाले? फ्रान्स, न्यूट्रिशन फॉर ग्रोथ कार्यक्रमामध्ये. ओके, न्यूट्रिशन फॉर ग्रोथ कार्यक्रमात. पुढे पाहूया. गोल्ड मर्करी पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? चौदावे दलाई लामा यांना, तेन्झिंग ग्यात्सो यांना. ओके. सना बी एम मोफत तांदळाचे वितरण कोणत्या राज्यात सुरू झाले? तेलंगणामध्ये. आरबीआयच्या नवीन उपराज्यपालपदी कोणाची नियुक्ती झाली? पूनम गुप्ता यांची. रेल्वे इंजिन निर्मितीच्या बाबतीत भारताने कोणते दोन क्षेत्र मागे टाकले? अमेरिका आणि युरोपला मागे टाकलेलं आहे. त्यानंतर पुढे पाहूया. अमेरिकेने भारतावर किती टक्के परस्पर कर सवलत जाहीर केली? सव्वीस टक्के. भारत सरकारने किती इलेक्ट्रिक दुचाकींना सबसिडी दिली आहे? दहा लाखांहून अधिक. I S S F shooting world cup दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात सुरू झालेला आहे? Buenos Aires. Okay. उत्तराखंडने औरंगजेबपूरचे नाव बदलून काय केलंय? शिवाजीनगर नाव केलेलं आहे. त्यानंतर झारखंडमध्ये गरिबांसाठी कोणती नवीन गृहयोजना सुरू केली? आपण पाहिलं अंत्योदय गृहयोजना. आंध्र प्रदेशने दोन हजार एकोणतीस पर्यंत गरिबी हटावासाठी कोणते अभियान सुरू केले? झिरो पॉवर्टी पी फोर अभियान सुरू केलेलं आहे. राष्ट्रकुल मसा महासचिवपदी नियुक्ती झालेल्या पहिल्या आफ्रिकन महिला कोण आहेत? शर्ली बोचवे आपण पाहिलेलं आहे. भारत चीन राजनैतिक संबंधांचा कोतवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? पंच्याहत्तरावा. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. अनुसूचित जाती विद्यार्थ्यांसाठी किती एकलव्य निवासी शाळा उघडण्याची घोषणा झाली? सातशे अठ्ठावीस. भारत चीन राजनैतिक संबंधाचा कितवा वर्धापन दिन आपण पाहिलं? पंच्याहत्तरावा. पहिला आंतरराष्ट्रीय बार पेय व्यापार शो दोन हजार पंचवीस कुठे झाला? गुरुग्राम येथे. त्यानंतर उत्तर प्रदेश अनमोल रत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? निखिल सिंघल यांना. ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
अनुसूचित जाती अभ्युदय योजनेअंतर्गत किती गावे आदर्श ग्राम घोषित झाली? चार हजार नऊशे एक्क्याण्णव. हरियाणा सरकारने प्राण्याच्या कत्तलीसाठी मंजुरी दिली. किती? नीलगाय, नर नीलगाय या प्राण्याच्या कत्तलीसाठी मंजुरी दिली. ओके. भारताचे पहिले लिव्हिंग बिल इन्फॉर्मेशन काउंटर कुठे सुरू झाले? कोल्लम, केरळ येथे. बी ई एलने कोणत्या कंपनीसोबत हॅमर तयार करण्याचे करार केलाय? सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स लिमिटेडसोबत. त्यानंतर पुढे पाहूया. एन टी पी सीने दोन हजार पंचवीसचा फॉरवर्ड फास्टर सस्टेनेबिलिटी अवॉर्ड कोणत्या क्षेत्रात मिळाला आहे? जलसंधारण क्षेत्रात. ओके. सी आर आय दोन हजार पंचवीसनुसार भारत हवामान बदलाने प्रभावित देशांमध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? सहाव्या. I I T कानपूरने नाबार्डच्या सहकार्याने कोणत्या तंत्रज्ञान विकसित केले? सौर वाळवण तंत्रज्ञान. ओके. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्फोटक खाण जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? चार एप्रिलला आंतरराष्ट्रीय स्फोटक खाण जागरूकता दिवस साजरा केला जातो. स्फोटकांपासून होणाऱ्या दुर्घटनांपासून जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पुढे पाहूया. नक्षा योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? ग्रामीण विकास मंत्रालयाने. वीज प्रवाह मिळालेली आंध्र प्रदेशातील आदिवासी गावे कोणती? बुरिगा आणि चिन्ना कोनेला. ओके. इंडिया एनर्जी वीक दोन हजार पंचवीस कुठे आयोजित झाला? नवी दिल्ली येथे. एशिया पॅसिफिक कल्चरल फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये भारताला कशाचा सन्मान मिळाला? थीम देशाचा. ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. सतरावे ब्रिक्स शिखर संमेलन कुठे होणार आहे? रिओ दी जेनेरो, ब्राझील येथे. डिजिटल इनर लाईन परमिट प्रणाली भारतात कुठे सुरू झालेली आहे? चमोली, उत्तराखंड येथे. आसाम सरकारने किती क्षेत्रफळात औद्योगिक पार्क मंजूर केलेले आहे? पाचशे एकोणसत्तर बिघा क्षेत्रामध्ये. आणि आसाम समाकलित स्वच्छ ऊर्जा धोरण दोन हजार पंचवीस कोणत्या राज्याने सुरू केले? आसामने. ओके. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये कव्हर केलेल्या आहेत आणि या सर्व करंट अफेअर्स आपण वन लाईनर स्वरूपात कव्हर केलेले आहेत. त्यामुळे तुमच्या तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.